श्री धालो गे धालो धालो गे म्हणा गो.
हय गे, म्हणटी गे.
श्री धालो गे धालो धालो गे, आमी धालांनी खेळो येयले, आमी मांडार खेळो येयल्या.
आमी धालांनी खेळो येयल्या, आमी मांडार खेळो येयल्या.
श्री धालो गे धालो धालो गे, आमी धालांनी खेळो येयले, आमी मांडार खेळो येयल्या.
श्री धालो गे धालो धालो गे, आमी धालांनी खेळो येयल्या, आमी मांडार खेळो येयल्या.
आषाढ महिना कार्तिक महिना, धालांनी पुनवेक आनंद जाला गे, धालांनी पुनवेक आनंद जाला गे.
आषाढ महिना कार्तिक महिना, धालांनी पुनवे आनंद जाला गे, धालांनी पुनवे आनंद जाला गे.
जाले जाल्यार बरे जाले, सखी साद घाला गे, फाती दवरून खेळा गे.
जाले जाले बरे जाले, सखी साद घाला गे, फाती दवरून खेळा गे.
झेम झेम झेमाडो,
झेम झेम झेमाडो,
माझ्या दारान आवाडो,
माझ्या दारान आवाडो.
सणाची बायल हांगसर या,
सणाची बायल हांगसर यो,
म्हाका मातसो राजू दी,
म्हाका मातसो राजू दी.
म्हाजो राजू धरतलो गे,
म्हाजो राजू धरतलो गे.
माय म्हाका भरतली गे,
माय म्हाका भरतली गे.
कितें जालें गो? आगे म्हजे हें कितें? माझ्या गेला मुगो तुवें आतां पटलें मुगो.
हे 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 खऱ्यांनी घालता की आमकां भास जाता गो?
सगळी कशी सपनां येतली. खरें गो हें? हांगा पुताडकी बी जाता काय कितें?
ना
देवा सायबा, खंयचे फोनान राम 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 राम
अगे वाऱ्यान बी हाडला आसतली गे ती.
राम राम. त्या फोटो फ्रेमीकूच लागलो. तुमकां सांगतालें हांव हांगा विचार आनी हांगा काय काम ना न्ही. डिस्को नाचता त्या डिस्को.
कितें फुसको नाचता?
अगं बेऱ्या, मातशें वगी राव पळया, तुजे पांयार तकली आपशी दिसता म्हाका.
कितें नाचला तर तकली आपटिता? सामको सगळे सुटलो काय कितें गो हेजो माव?
मावाचें खबर ना, पूण तुजे वांगडा रावल्यार मात आमी मात तकलेन सुट्टली सामकीच.
आसूं गे भाभी, हांगा ना टीव्ही मोबायल होच आमचो टायमपास जाता.
एकदम बरोबर.
टायमपास खंयचो, तकली बेरेता सामकीच.
पूण कितेंय मात सांग, घर मात एकदम बेस्ट आसा न्ही गो.
आवय गे तुजे मायचे मोडे गे.
फक्त निवळ मात करपाक जाय.
कशें सर? पूण येदें व्हडलें घर बांदपाक रानान या कोणाक येवजलें आसतलें काय? आमी भितर वचोन पळोवया. यो गो सविता.
काय गरज ना.
वग्गी बसा थंय.
पोट पडलें.
ह्या जाणटेले भितर वचसर सूख ना.
हय, चय चय कशी वयर सकला जाता ती चोय.
पूण हांव कितें म्हणटा, आतां येयल्याच न्हू, परती परती कोण येतलो? पळोवन येवया. यो गो सविता.
ए जाणटेले, एक दीस हाल्यां आयको येयली की तुका वग्गी बस म्हटल्यार.
बसता.
कितें घर भरोणे केल्या काय नातवाक चली पळोवपाक गेल्या? घर भर खंय. बस सगळी. हांव बसता.
हा बस.
हांव कितें म्हणटा, म्हाज्या नातवाक अशेंच घर मेळ्ळ्यार पुरो.
आगो, जाणटेले भुतान भितर व्हेला आनी तुमी सगळे कितें चिंतता?
हे बेऱ्या मातशें ओगे राव.
ए म्हाका बेरे म्हणनाका, पयलीं सांगता तुका.
बेरे बेरे म्हणपा ना, कितें म्हणपाचें तर?
परत बेरे म्हणलें.
राव तुजे मायचे काळजा. बस मागीर.
आतां अशी सकाळ पर्यंत अशीच बसा आनी येयले तशी परत या.
आनी सकाळीं ते आमकां वचपाक दितले मुगो?
अगो सकाळची भुतां आसनात, भुतांचो पावर कमी जाता खंय.
हय मुगो?
हय गे, सकाळ जाली की जाली, कोंब्यान साद घातलो की भुतां पळटात खंय. सकाळ जाली की आमी या.
देवा सायबा दोनिया पाव रे, सकाळ मेरेन आमी जिती उरल्यार पुरो.
सकाळ जाली की आमी या.
हय, म्हटल्यार हांगा राव तर गो.
मागीर जाणटेल्याचें कितें?
जाणटेलेचें म्हटल्यार
भुतान जाणटेलेक भितर व्हेला, तेचें कितें जालां तें आमकां कांय खबर ना. ती जिती आसा की मेला हेंवूय आमकां खबर ना. तिका एकटी सोडून हांव तुमच्या वांगडा येवचें ना.
येवपा न्हू गो तूं, येवपा न्हू गो तूं.
ना ना म्हटलें न्ही.
तर पडटा.
ना, ईशा म्हणटा तें खरें. आमकां जाणटेलेक सोदपाक जाय, आमकां भितर वयचेंच पडटलें.
भितर वचोन सोदपाक कितें सादी गजाल न्ही ती. आमचो बीन जीव भितर वचपाक शकता.
हय, आनी तूं भितर सोदपाक गेले जाल्यार तुजी जियेवपाची गॅरंटी उणी, तेजें कितें?
तें सगळें मागीर पळोवया. चल आतां आमी या आनी भितर सोदुया तेका. चल
ईशा, मुद्दाम कुराडीचे पांय कित्याक मारता? तिजी जीण ती जगून जाली, आतां तुका फुडार आसा.
हय हय, आनी तिका भितर खंय दवरला लिपोन तें सुद्दां खबर ना आमकां.
तेंच आमी सोदुया न्ही.
आगो ईशा, आयकोय गो, कित्याक वयता भितर?
चल चल चल, या या या, म्हाका हांगा रावपाचें ना, कळ्ळें? म्हाका हांगा रावोन आमकां हांगा टायमपास करपाचें ना. आमी भितर वचोया, जाणटेलीक सोदुया. समज तर तिका कितें जालें हांव स्वता माफ करपाक शकचें ना. कित्याक गो? कित्याक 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 म्हणून कित्याक विचारता? हा, तिका समज तर कितें जालें जाल्यार हांव म्हज्या कुकुशाक कशें तोंड दाखयतलें?
उपूश उपूश म्हटल्यार ते जाणटेलेचो नातू गो.
हय,
तेशी जाल्यार तूं तिका आनींगा सोडून गेलें चड बरें. कित्याक तिका कशेंच खातना, तिका तर तूं दोळ्या मुखार देखून नाका.
तें आतां चिंतपाचो हो वेळ न्ही. आतां मनीसपणान चिंतपाचें गरजेचें आसा.
पाड पडलेलो कुंभकर्ण कसो न्हिदलो पळय. कोणाक सारकी घाणी मारता. घर येता माझी न्हीद पाड घालून तूं घर येता. दाखयता राव.
आगो आगो सुलोचना, कितें जालें गो?
कोण खोट घातली मागीर?
तुजेर आनी कोण खोट घालतलो? सपनां पळयता आसतलें तूं, न्हिदेन पडलां आसतलें. हय, आसूं आसूं, उठो नाका, परत पडशीत ती. ए जया, तूं अजून जागेत आस गो? तुका न्हीद बी पडना?
ना गे.
घरा कडेन आमी येवन म्हणून बोवाळ पडला आसतलो न्ही गो? कितें करता आसतली काय सगळीं?
गे सगळीं आमकां सोदता आसतली. आगे तूं कित्याक जागी? न्हीद गे तूं.
ये हे कुंभकर्ण न्हिदो दिता.
ये ईशा, कितें गे?
वरां कितली जाली गो?
11:30 जाल्या.
देवा, बरीच रात जाली मुगो तर. वयल्यान हांवें सांगलें म्हणून तेंचें लग्न तरी ठरलें, ना जाल्यार भोंवता आशिल्ली अशी लिप लिपत.
पण तुका नाक घालपाची कसली गरज आशिल्ली?
म्हाजें ना, हांव जाय थंय घालतलें. तुजें कितें वयता? तुजे बापायचें कितें वयता? काय तुजे आवयचें कितें वयता? सांग.
ए जाणटेले, पोट कित्याक मारता गे? हा, ताळो फुटलो गे? हा, आय बरी न्हीद लागलेली. कसली बायल गे तूं? त्या भुरग्या फाटल्यान कित्याक लागली गे? हा,
ए भेऱ्या, तुजें कितें जालें गो? तुजें कितें जालां?
नाका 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 नाका. तूं बोब मार.
कितें गो?
आगे मातशी थंड राव पळया.
आगे जाणटेले, बस तूं हांगा मातशी.
वदोळच्यान बसय म्हाका.
ईशा, सांग गो, तुजे कुकुशाची काणी खंय मेळता तुका?
तुका बरी आयकपाक जाय मुगो तेजी लव स्टोरी.
तुका आयकपाची ना बगर कान धाप. ईशा, सांग गो तूं.
तो म्हाका तो म्हाका तो म्हाका तो कॉलेजीन मेळ्ळो.
तुजे कॉलेजी शिकवतालो?
ना, म्हाजे कॉलेजी मुखार बेश्टोच पासय मारतालो.
अशेंच करता हे तवनास भुरगे, कॉलेजी मुखार पिसोळी कशी भोंवता चेडवां चोवपाक. तवनास खंयचे पडले.
म्हाजो कुकूश तसो न्ही आ, म्हाजो कू बेश्टोच पासय मारतालो.
बेश्टो पासय मारपाक तो कितें कॉलेज बीच तो?
हय, अशेंच ते चेडवांक पळयता आनी गाडी चलयता तेन्ना एक्सिडंट जावन मरता मागीर.
तुमकां सांगपाक जाय की नाका गे?
सांग गो ईशा, बरी इंट्रस्टींग स्टोरी आसा. तूं जे कॉलेजीन वयताले ते कॉलेजी मुखार हो गुरगुटो कसो भोंवतालो.
कितें?
आगो तो तुजो बॉयफ्रेंड गो.
हा, आनी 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 एका मोगाळ दिसा म्हजी नजर तेजेर पडली. हम एक दूसरे को देखते ही रह गए. तो म्हाका पळयता, हांव तेका पळयता. तो म्हाका पळयता, हांव तेका पळयता.
जालें ना चोवन? येदोळच्यान चोयताय चोयताय करता. मुखार कितें जालें तें सांग मगो ईशा.
मुखार?
हय, मुखार कितें जालें गो?
मुखार जालें पहली नजर में प्यार.
आ? गाजर गाजर.
आगो, जाणटेलेक भुतान भितर व्हेला आनी तुमी सगळे कितें चिंतता?
हे बेऱ्या, मातशें ओगे राव.
ए, म्हाका बेरे म्हणनाका, पयलीं सांगता तुका.
बेरे बेरे म्हणपा ना, कितें म्हणपाचें तर?
परत बेरे म्हणलें? आ?
राव, तुजे मायचे काळजान बस मागीर.
आतां अशी सकाळ पर्यंत अशीच बसा आनी येयले तशी परत या.
आनी सकाळीं ते आमकां वचपाक दितले मुगो?
अगो सकाळची भुतां आसनात, भुतांचो पावर कमी जाता खंय.
खरें मुगो?
हय गे, सकाळ जाली की जाली, कोंब्यान साद घातलो की भुतां पळटात खंय. सकाळ जाली की आमी या.
देवा सायबा धनया पाव रे, सकाळ मेरेन आमी जिती उरल्यार पुरो.
सकाळ जाली की आमी या.
हय, म्हटल्यार हांगा त्या रावे तर गो.
मागीर जाणटेलेचें कितें?
जाणटेलेचें म्हटल्यार
भुतान जाणटेलेक भितर व्हेला, तेचें कितें जालां तें आमकां कांय खबर ना. ती जिती आसा की मेला हेंवूय आमकां खबर ना. तिका एकटी सोडून हांव तुमच्या वांगडा येवचें ना.
येवपा न्हू गो तूं, येवपा न्हू गो तूं.
ना ना म्हटलें न्ही.
तर पड.
ना, ईशा म्हणटा तें खरें. आमकां जाणटेलेक सोदपाक जाय. आमकां भितर वयचेंच पडटलें.
भितर वचोन सोदपाक कितें सादी गजाल न्ही ती. आमचो बी जीव भितर वचपाक शकता.
हय, आनी तूं भितर सोदपाक गेले जाल्यार तुजी जियेवपाची गॅरंटी उणी, तेजी कितें?
तें सगळें मागीर पळोवया. चल आतां आमी या आनी भितर सोदुया तेका.
ईशा, मुद्दाम कुराडीचे पांय कित्याक मारता? तिजी जीण ती जगून जाली, आतां तुका फुडार आसा.
हय हय, आनी तिका भितर खंय दवरला लिपोन तें सुद्दां खबर ना आमकां.
तेंच आमी सोदुया न्ही.
आगो ईशा, आयकय गो, कित्याक वयता भितर?
चल चल चल, या या या. म्हाका हांगा रावपाचें ना, कळ्ळें? म्हाका हांगा रावोन आमकां हांगा टायमपास करपाचें ना. आमी भितर वचोया, जाणटेलीक सोदुया. समज तर तिका कितें जालें हांव स्वता माफ करपाक शकचें ना.
कित्याक गो?
कित्याक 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 म्हणून कित्याक विचारता? हा, तिका समज तर कितें जालें जाल्यार हांव म्हज्या कुकुशाक कशें तोंड दाखयतलें?
हा.
कुकूश? कुकूश म्हटल्यार ते जाणटेलेचो नातू गो.
हय,
तेशी जाल्यार तूं तिका आनींगा सोडून गेलें चड बरें. कित्याक ती कशेंच खातना तिका तर तूं दोळ्या मुखार देखून ना.
तें आतां चिंतपाचो हो वेळ न्ही. आतां मनीसपणान चिंतपाचें गरजेचें आसा.
पूण हांव कितें म्हणटा, म्हाज्या नातवाक अशेंच घर मेळ्ळ्यार पुरो.
म्हणजे तूं नातवाक घर जावो करपाक सोदता काय कितें? आवय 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 आवय.
आतां आतां तुका कित्याक गो सगळे चवकश्यो? ओ दोन म्हाका बरें म्हणटालो न्हू तूं, तुका कित्याक सगळे चवकश्यो? आं, आतां तुका कित्याक जाय सगळे जाणवाळी?
तशें जाल्यार अख्खें घर पळोवन यो. चल.
लाग वाटेक.
वयतलें.
लाग वाटेक.
ए पळय वयता.
चल.
वयतलें.
वच.
वयतलें.
वच.
काय गरज ना जाणटेले वगी बसता हांगा. तड पडो घर चोयता खंय घर. ह्या जाणटेल्याक तर खंय हाडपाचेच ना.
सारकें नशीब बरें म्हणून आमकां हांगा रावपाक जागो मेळ्ळा. आतां उपकार करा आनी ह्या घरच्या खंयच्याच गजालीक हात लावं नाका. सकाळ जाली की जाली, आमी येयला तशी परत या.
सगळ्यात पयलीं ह्या जाणटेलीच्या पांयांक बांदून दवरा, ना जाल्यार आमी न्हिदले ती पळोवन अख्खें घर पळोवन येतली.
पांयांक बांदले म्हणून खंय वगी रावतली ती? तशी वडत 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 वयतली आनी सगळें घर पळोवन येतली.
अगो मोडक्या, पयलींच तुजे दोनूय टायर पंक्चर जाल्या. आतां तुजें हांव स्टेरिंगूय मोडून घालता राव.
मागीर कितें म्हणटा गे?
मागीर तूं म्हाज्या फाटल्यान कित्याक लागलें तर?
आनी आमकां कांय काम ना न्ही.
अगे कितें पळयता? हेका काड पयलीं.
भाभी, भाभी,
अगो ईशा,
भाभी, उठ, भाभी, उठ, भाभी, भाभी, उठ, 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 भाभी, भाभी, उठ,
भाभी, कितें करता गे?
कितें गो? कितें म्हणटा?
कितें करता? पेंवता की परशता गे?
आ?
पेंवता की परशता?
आगो फाटीं सर, फाटीं सर, फाटीं सर. खोल आसा थंय उदकान बुडशेत बीन.
आ?
बेश्टें गो, फकाणां केल्ली.
फकाणां कसली? हेंका पळय, ही पळय.
आनी कितें करता गो? कितें करता गो तुमी? कुल्ल्यो काडटा?
या, काड हेका पयलीं.
उठ, उठ,
भाभी, चल चल, काड हेंका.
रावा.
भाभी, या आनी कितें?
कितें गो ती? पट्टान करून उखलपा नाका.
बेश्टे
पगाणे गेल्ली.
भाभी, आसूं ते झक मार, उबार उबार.
यो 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 यो. जोर लगा के.
त्या मडक्यान म्हाकाय मोडून घायले. मागीर बसा थंय, बोवाळ कित्याक घालता? हा, आतां हांगसरल्यान कशी वचपाची ती तें चिंता पयलीं. बोबो मारता थंय.
आतां आनी कितें चिंतुया?
ए ईशा, एक विचारू गो?
भाभी, एक कित्याक 100 विचार. कशी ना कशी धरून ही रात जागोवपाकूच जाय.
कोणाक दाखोवपा जाय म्हणटा गो?
तुमकां दाखोवपाक जाय म्हणटा.
म्हाका कित्याक गो? हांवें कितें केलें तुमचें? आ, तुमी म्हणून अशेंच म्हज्या फाटल्यान लागा.
भाभी, हे जर अशेंच बेजार हाडटले न्हू, हांव जाल्यार न्हिदता. शी, सामको बेजार हाडलें हेणें.
कितें?
आगो सुलोचना, मातशें वगी राव पळया.
तुमी म्हणून म्हाका कांयच उलोवपा दिना. ए, सायडीक राव. पकडशें.
आसूं पेद्री, वचो ताका वगी.
भाभी, तूं कितें विचारतली म्हाका?
तुजो कुकूश आमचे वाड्या वयलो गो?
ए, आमचे वाड्या वयलो कोणालो गो?
तिका सांग आनी अख्ख्या जगार घाल. तरुण भारत पेपर कशी घरा घरा सांगीत भोंवतली.
म्हाका आनी कितें काम धंदो कांय ना न्ही गो?
हा, तुवें ते स्नेहाले कशें वाटलें ना तें खबर आसा म्हाका.
कितें जालें गो? कशी वाट लायली?
कितें सांगू भाभी तुका, ती दोगांय न्ही कितले वर्सां जाली गुपचूप मोग करताली, केन्नाच कोणाच्या नजरेक पडना. एक दीस एक जाणटेल्याच्या नजरेक पडली आनी दुसऱ्या दिसा अख्ख्या गांवभर लोकांक कळ्ळें.
वयल्यान हांवें सांगलें म्हणून तेंचें लग्न तरी ठरलें. हा, ना जाल्यार भोंवता आशिल्ली अशी लिप लिपत.
हय हय.
नशीब मोरे कसले केन्नाच चिंतूंक नासले, कोणाक दिल्यार बाबा सायबा मोठा बंगला कसले, कोण म्हाका मेवला बेबदो सायबा काजार जावन फसले. आवय, अशें कितें म्हणटा मरे? यो बायली यो, तोर म्हाका जाल्लो तोर म्हाका दिता जाल्यार तुजो पडटलो तकलो. यो बायली यो, घर म्हाका जाय गो यो, घर म्हाका दिना जाल्यार तुजो पडटलो तकलो. आवय आवय मरे. बेबदो जालो कसलो, पयलो बरो वाचलो, कसलो म्हणून देंवचार सायबा येवन दाटीन बसलो. सोरो पिवन एक दीस बसलो, थंड बाजून तासलो. आवय यो बायली यो, घर म्हाका जाय भयलो, घर म्हाका दिना जाल्यार तुजो पडटलो तकलो. यो.
दी दी आतां दारू दी.
आवयस पेद्रीन क्रास्ताचें म्हटल्यार
कोणें शिकयलें गो तुका गोवान?
वय वय, तुका कशें कळ्ळें गे?
भेंडाक वाडटाले तेजेर कळ्ळें.
चल आतां आतां कोण म्हणटा काय? जा बाबी, तूं म्हणटा न्ही?
हांव म्हणो.
म्हण गे.
बरें.